शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते परभणीमधून. घसरते दर आणि दुष्काळ पाठ सोडेना, चार दिवसाआड बळीराजा घेतोय गळफास. पुढली मोठी बातमी निघते, बँक खाती गोठवल्याने शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, यंदा पाऊस काळ कमी राहिल्याने दुष्काळ शेतकऱ्यांच्या उंबरठ्यावर, कवडीमोल दराने पशुधनाची विक्री. पुढली मोठी बातमी येते नवीन तुरीला आठ हजार सातशे रुपये भाव, सोयाबीनला भावच मिळेना, भाववाढीच्या बाबतीत शासन लक्ष देईन का, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी येते वाशिममधून. अवकाळीच्या नुकसानातून तीन तालुके वगळले, शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसू नका, सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी. पुढली मोठी बातमी येते, दर मिळत नसेल तर कापसाची लागवड करावी की नाही, शेतकऱ्यांचा प्रश्न. पुढली मोठी बातमी येते, दोन पॉईंट तीन लाख बाधितांना मिळणार वाढीव दराने एकशे पंधरा पॉईंट सव्वीस कोटी रुपये, वाशिममधील शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी आता लातूरमधून. सिंचन विहिरीसाठी मोबाईलवरूनही दाखल करता येणार आता प्रस्ताव, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते यवतमाळमधून. शेतकऱ्यांवर भगवंताची कृपा, ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठावन्न कोटी रुपये जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.